रिलायन्स समूहाचे संचालक अनंत अंबानी यांनी साई समाधीचे दर्शन घेऊन येथे सुरू असणाऱ्या विविध उपक्रमासाठी पाच कोटी रुपयाचा डिमांड ड्राफ्ट सुपूर्द केला आहे. यावेळी संस्थांच्या वतीने त्यांचा साईबाबाची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला आहे.
त्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत. आज उद्योग उद्योगपती अनंत अंबानी यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. संध्याकाळी त्यांनी धूप आरती केलेली आहे आणि साईबाबा संस्थानला जे आहेत विविध उपक्रमासाठी त्यांनी पाच कोटीचं डोनेशन दिलेलं आहे.
कशा स्वरूप
साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
कशा स्वरूपात हे डोनेशन दिलं आहे?
नाही, त्यांनी पाच कोटीचा जो आहे तो डिमांड ड्राफ्ट जो आहे तो साईबाबा संस्थानला दिलेला आहे. त्यांच्यासोबत साईबाबा संस्थानच्या विविध उपक्रमाच्या संदर्भाने सुद्धा चर्चा झाली. त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आणखी जे आहे संस्थांचे कोणतेही उपक्रम असतील तर त्यासाठी तुम्हाला काही गरज पडली तर आपण प्रस्ताव पाठवा, आम्ही मदत करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.